श्री स्वामी समर्थ. सगळ्या स्वामी भक्तांना ही गोष्ट माहीतच आहे की कोणतीही गोष्ट आपल्याला देण्याआधी स्वामी आपली खूप परीक्षा बघतात. अर्थात परीक्षा घेणारेही स्वामीच, मार्ग दाखवणारेही स्वामीच आणि सुख समाधान सोबतच इच्छापूर्ती करणारेही स्वामीच. व्हिडिओचे टायटल वाचून तुम्हाला समजलेच असेल की akkalkotमध्ये पाऊल ठेवेपर्यंत टास्कवर टास्क चालूच होते. स्वामी कितीही परीक्षा घेऊ देत, माझं नेहमीच ठरलेलं असतं, हार नाही मानायची, सुन व्हायचंच. स्वामी भेटीची ओढ, akkalkotची एवढी प्रचंड आस होती की त्यासमोर या परीक्षेचं काही वाटलंच नाही. एक मात्र नक्की आहे, तुमची परीक्षा जेवढी कठीण तेवढेच समाधान, आनंद, सुख हे द्विगुणित त्रिगुणित. अर्थात आपले आयुष्यकर्ते स्वामी आहेत तर मग कशाला कसली काळजी चिंता. नमस्कार, मी अमृता आपल्या या Shree Jyotirling Swami चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. 2-1 वर्ष होऊन गेली असतील मी पहिल्यांदा akkalkotला येऊन. तेव्हापासून परत स्वामी भेटीचा, akkalkotला येण्याचा योग काही घडत नव्हता. मुळातच आपली इच्छा असून काही उपयोग नाही जोपर्यंत या माऊलीची मर्जी होत नाही. akkalkot वही आते हैं जिन्हें स्वामी बुलाते हैं और मेरा बस चले तो मैं मेरी पूरी ज़िंदगी akkalkot में बिताने के लिए तैयार हूँ. असं कोणाकोणाला वाटतं त्यांनी प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि इन्स्टाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. काहीही होऊ देत, आत्ता akkalkotला जायचंच म्हणत म्हणत 6 महिने होत आले, तेव्हा कुठे जाऊन आत्ता संधी मिळाली. असंच एक दिवस माझ्या मैत्रिणीचा मला कॉल आला. सहजच आला होता. तेव्हा बोलता बोलता ती म्हणाली, 2 दिवसानंतर मी आणि घरातले akkalkotला जाणार आहे. आता हे ऐकल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल माझ्या डोक्यात काय काय चालू झालं असेल. रेगिस्तानमध्ये पाऊस पडल्यावर कसं होईल तसंच काहीसं माझं झालं होतं. मी तिला लगेचच म्हटलं, मी पण येऊ काय? ती ओके बोलली. जायचं कशाने तर ट्रेनने. मग तर मला दुधात साखरच. माझ्या आनंदाची जागा घेतली माझ्या विचारांनी. इतक्या शॉर्ट नोटीसवर ऑफिसवरून सुट्टी मिळेल? अचानकच चालली आहे म्हटल्यावर घरातले जा म्हणतील? ट्रेनने जाणार तर रिझर्वेशन मिळेल? आणि खूप सारे प्रश्न. मी लगेचच घरी विचारलं. त्यावर घरातले म्हणाले, आपण नंतर जाऊ, आत्ता जाऊ देत त्यांना. पहिला हिरमोड झाला तो इथेच. पण माझं ठरलंच होतं, काही होऊ देत जायचंच. घरातल्यांचं नंतर कधी येतच नाही हे माहीतच होतं. त्यामुळे मी पप्पांना बोलले, मी जाणारच. पप्पा काहीच नाही बोलले. काहीच नाही बोलले म्हणजेच ते ओके बोलले. चला, पहिली पायरी तर पार पडली. आता दुसरी म्हणजेच ऑफिस. इतक्या शॉर्ट नोटीसवर सुट्टी देतील सर? पण हेही होतं, माझ्या ऑफिसमध्ये सगळ्यांनाच माहीत आहे माझं स्वामी वेड, म्हणून मला वाटलं होतं सर देतील सुट्टी. पण झालं नेमकं याच्या उलट. नेमकं मी जाणार त्याच दिवशी सरांची मीटिंग असल्यामुळे सर नाही बोलले. खूप कन्व्हिन्स केल्यानंतर आणि akkalkot माझा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे असं म्हटल्यानंतर सर ओके बोलले. चला, हीही पायरी ओके, डन.
आता राहिला मुद्दा रिझर्वेशनचा. स्टेशनवर गेले तर रिझर्वेशन बंद होतं. त्या दिवशी रविवार असल्यामुळे रिझर्वेशन बंद होतं. पण परत मंडेला रिझर्वेशन करायचं ठरवलं. मंडे उजाडतोच तेच आमचं रेल्वेचं जायचं झालं कॅन्सल. त्याचं झालं असं, माझी मैत्रीण म्हणजेच वृंदा, तिचे पप्पा म्हणजेच आम्ही त्यांना नाना म्हणतो. पुढचा टप्पा सांगायच्या आधी अजून एक गोष्ट सांगायची आहे. वृंदाने केलेल्या 16 सोमवार व्रताचे उद्यापन ब्लॉग मी चॅनलवर अपलोड केला आहे. त्यामध्ये उद्यापनाची सर्व माहिती, उद्यापन विधी सर्व सांगितले गेलेले आहे. तो न जाऊन तुम्हालाही 16 सोमवार व्रत उद्यापनाची माहिती हवी असेल तर तो जाऊन तुम्ही व्हिडिओ नक्की बघू शकता. नाना गावी गेले होते तेव्हा ते बोलता बोलता शेजाऱ्यांना बोलले, आम्ही अक्कलकोटला जाणार आहे. मग काय हो, झाले ना ते पण यायला तयार. मग लागली ना ठरवायला गाडी. प्लॅनिंग पूर्ण चेंज झाल्यामुळे परत हिरमोड. आमचं अक्कलकोटचं दर्शन डायरेक्ट कोल्हापूर टू akkalkot होतं. तिथे व्हाया सांगली आलं, कारण वृंदा मूळची सांगलीची. रात्री 8ला जायचं ठरलं. गाडी सांगलीचीच असल्यामुळे लालपरीने आम्ही सांगली गाठलं. रात्री उशिरा निघणार असल्यामुळे जेवण करूनच जायचं ठरलं. जेवण करून आवरून बॅग्स बाहेर घेतोय की नाही तो ज्यांची गाडी ठरवली होती ते काकाच म्हणाले कॅन्सल. अचानक नाही जमणार बोलले. परत हिरमोड. दुसऱ्या दिवशी होता वृंदाचा बड्डे. तिची खूप इच्छा होती सकाळी काकड आरतीला जाण्याची. आमचं पूर्ण प्लॅनिंगच कॅन्सल होतंय की काय असं काकींना वाटू लागलं. पण मी म्हणाले, अक्कलकोटसाठी घरातून निघून आता कॅन्सल नाही करायचं. अजूनही भरपूर वेळ होता. परत लालपरी आठवली. आता शेवटची ST. 8:30 वाजले होते. शेवटची सांगलीहून akkalkot किंवा सोलापूरला ST मिळेल या आशेने सांगली स्टेशनला कॉल करू लागलो. पण कॉल सारखा एंगेज येत होता. सांगली स्टेशनपासून वृंदाचे गाव 1 तासाच्या अंतरावर आहे. ज्यांची गाडी ठरवली होती त्यांनाच सांगली स्टेशनवर सोडण्यासाठी रिक्वेस्ट करून आम्ही निघालो. वाटेत स्टेशनवर कॉल केला असता 9:30ची सोलापूरची ST असल्याचं समजलं. टायमिंगवर पोहोचतोय की नाही विचार करत करत फायनली ST start झाल्यावर पोहोचलो आणि सोलापूरची ST पकडली. तिथे समजलं 10:30 वाजता डायरेक्ट अक्कलकोटची ST आहे. पण आम्हाला आता रिस्क नव्हती घ्यायची. आधीच खूप अडथळे पार करून इथे आलो होतो. त्यात पावसाचं वातावरणामुळे लास्टची ST cancel केली तर अशी भीती होती, म्हणून सोलापूरच्या STने निघालो. तासाभरातच एवढा मुसळधार वळवाचा पाऊस चालू झाला की सगळं दिसायचंच बंद झालं. फक्त वीज, वारा, पाऊस. 11:30च्या आसपास पाऊस थांबल्यानंतर गाडी जेवणासाठी थांबली. आम्ही जेवूनच निघालो होतो, त्यामुळे फक्त चहा घेऊनच पुन्हा गाडीत बसलो. ते थेट 2:30 वाजता सोलापूरमध्ये आलो. आत्ता अक्कलकोटच्या STची वाट बघत थांबलो होतो.
3च्या STने आम्ही akkalkotला निघालो. तिथून akkalkotला जाण्यासाठी 1 तास लागतो. परत आम्हाला तिथून आवरून 5च्या काकड आरतीला जायचं होतं. akkalkotच्या STत बसल्यानंतर जरा हायसं वाटलं. आता आपण योग्य वेळेत पोहोचतो याची खात्री झाली. 3:40पर्यंत akkalkotमध्ये पोहोचलो खरं, पण akkalkot स्टेशनपर्यंत पोहोचायला अर्धा एक किलोमीटर बाकी असेल तोच गाडी परत डिझेल भरण्यासाठी डेपोत थांबली. परत मनात धाकधूक, माऊलींच्या स्थानावर एवढा आटापिटा करून येऊन आरती नाही मिळाली तर? 3:50ला स्टेशनवर पोहोचलो. तिथून रिक्षा करून लगेच वटवृक्ष मंदिरापाशी निघालो. पटकन रूम बुक करून तासाभरात आवरून बरोबर 5च्या ठोक्याला आम्ही मंदिरात प्रवेश केला. इतक्या सगळ्या अडचणींचा सामना करून आकसलेल्या मनाला इथे पोहोचल्यानंतर जो बहर आला होता, आनंद झाला होता, जे समाधान मिळालं होतं ते खरंच खरंच मी शब्दात नाही मांडू शकत. महाराजांनी पोहोचेपर्यंत परीक्षा घेतली खरी, पण दिलेल्या आनंदाला, समाधानाला तोड नाही. पृथ्वीवरील स्वर्गाच्या माझ्या माऊलींच्या दर्शनाने मी भरून पावले. माऊलींनी मला akkalkot darshanाची संधी दिली त्याबद्दल खरंच त्यांचे कोटी कोटी आभार. माऊलींची कृपादृष्टी सगळ्यांवर नेहमीच राहो अशी माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब आणि पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.